नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गणपती विसर्जनादरम्यान विविध घटनांमध्ये अकरा जणांचा मृत्यू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. गणपती विसर्जनादरम्यान राज्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये एकवीस जणांचा मृत्यू झाला. यात उत्तर महाराष्ट्रात नऊ, विदर्भात सात, विरार, इंदापूर, छत्रपती संभाजीनगर प्रत्येकी एक, तर नगरमध्ये तीन जण बुडाले. अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील पूर्णा नदीत अचलपूर तालुक्यातील मयूर गजानन ठाकरे वय अठ्ठावीस आणि अमोल विनायक ठाकरे वय चाळीस यांचा पाण्यात बुडाल्याने मृत्यू झाला. तर दारापूर येथील राजेश पवार, बेनोडा शहीद येथील निखिल बानाईत वय पंधरा वर्ष यांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. बुलढाणा शहरातील नयन गजानन नाटेकर वय तेवीस आणि लोणार तालुक्यातील अक्षय मसूरकर वय अठरा हे तलावात बुडाले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथील भीमकुंडा नदीमध्ये वाहून गेल्याने सागर माणिक तायडे वय सत्तावीस याचा मृत्यू झाला. धुळे जिल्ह्यातील चितोड गावात गणपती विसर्जन मिरवणुकीत चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर गर्दीत शिरल्याने तीन बालकासह एका तरुणीचा मृत्यू झाला. दहा जण जखमी झाले. मिरवणुकीत नाचत असले परी उर्फ दिव्यानी बागुल वय तेरा वर्ष, लाडू उर्फ आदित्य पवार वय तीन वर्ष, सेरा सोनवणे जाधव वय सहा वर्ष या बालकासह गायत्री पवार वय वीस वर्ष यांच्या अंगावर ट्रॅक्टर गेल्याने त्यांचा यावेळी मृत्यू झाला. हे सर्वजण चित्तोडचे रहिवासी होते. नाशिक जिल्ह्यात तीन युवकांचा बुडून तर धुळे जिल्ह्यात बंधाऱ्यात बुडून दोघांचा मृत्यू झाला. नाशिक जवळील वालदेवी नदीत गणेश विसर्जनासाठी स्वयं मोरे आणि ओमकार गाडे हे युवक उतरले असता पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ते बुडाले. नाशिक जवळील बेलगाव ढगा शिवारात दगड खाणीमध्ये मनोज पवार या युवकाचा बुडून मृत्यू झाला. धुळे जिल्ह्यात बिल्लाडी रोड परिसरात असलेल्या श्रीनगरातील लोकेश पाटील वय वीस आणि चैतन्य पाटील वय अठरा या दोघांच्या भावाचा मंगळवारी खाणीत मूर्तीचे विसर्जन करताना बुडून मृत्यू झाला. विरार पूर्वेच्या टोटाळे तलावात गणेश विसर्जनासाठी गेलेल्या तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाला. अमित मोहिते वय चोवीस असे या तरुणाचे नाव आहे. अमित हा विसर्जनासाठी विरारच्या टोटाळे तलावात उतरला होता. तर इंदापूरचा मुलगा गणेश विसर्जनासाठी गेलेला सोळा वर्षाचा मुलगा नीरा नदीत बुडाल्याची घटना मंगळवारी इंदापूर तालुक्यातील श्री क्षेत्र नीरा नरसिंहपुरा गावात घडली. अनिकेत विनायक कुलकर्णी राहणार पराड धाराशिव असे बुडालेल्या मुलाचे नाव आहे. याखेरीज छत्रपती संभाजीनगर येथे एकवीस वर्षीय तरुण व अभय गावंड या आणि नगर जिल्ह्यात केतन मोहन शिंदे आणि अजिंक्य नवले या दोघांचाही विसर्जनादरम्यान पाण्यात बुडून मृत्यू झाला. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.